नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजार भाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांना. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अकोलामध्ये दोनशे पंच्याऐंशी क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये एक हजार दोनशे रुपयाने जात आहे कांदा. तसेच चंद्रपूरमध्ये तीनशे क्विंटल जास्तीत दरमध्ये तीन हजार रुपये, सर्वसाधारण दरमध्ये दोन हजार दोनशे रुपयाने जात आहे कांदा. तसेच धुळेमध्ये तीनशे तीन क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये एक हजार रुपयाने जात आहे कांदा. तसेच जळगावमध्ये नऊशे क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार दोनशे एक्कावन्न, सर्वसाधारण दरमध्ये एक हजार शंभर रुपयाने जात आहे कांदा. तर कोल्हापूरमध्ये तीन हजार नऊशे चौऱ्याऐंशी क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये एक हजार रुपये जात आहे कांदा. हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.